सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया आणि मी संभाजी पगार.
नमस्कार, मी संभाजी पगारी आणि आपण पाहत आहात लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया. आज आपण बोलणार आहोत त्या तरुण नेत्याबद्दल ज्याने राजकारणाकडे स्वार्थाचा खेळ म्हणून नाही, तर सेवेचं व्रत म्हणून पाहिलं आहे. तो नेता म्हणजे योगेश विक्रम गर्दे, लोकशाही धडक मोर्चा मालेगाव तालुका अध्यक्ष. कुठलाही राजकीय वारसा नाही, पण आहे लोकांसाठी झटणारी जिद्द आणि समाजासाठी लढण्याचं धैर्य. त्यांच्या हातात झेंडा आहे सेवेचा आणि मनात आहे लोकशाहीचा विश्वास. गेल्या दहा अकरा वर्षांपासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात प्रामाणिकपणे काम करत आहेत. वेळप्रसंगी आंदोलन केलं, निवेदन दिलं, लोकांच्या हक्कासाठी प्रशासनाच्या दारात उभं राहिले. त्यांचा एकच विश्वास आहे, राजकारण म्हणजे सत्ता नव्हे, तर समाजकारणाची जबाबदारी आहे आणि हाच विश्वास त्यांना वेगळं बनवतो. सर्व घटकांना सोबत घेऊन काम करणं हीच त्यांची ओळख, हीच त्यांची ताकद. कारण विकास तेव्हाच होतो जेव्हा प्रत्येकाचा हात एकमेकांच्या खांद्यावर असतो. आणि आता या पंचायत समिती निवडणुकीत झोडगे गणातून लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक शेखरदादा पगार यांच्या नेतृत्वाखाली योगेश विक्रम गर्दे उतरले आहेत मैदानात. ही निवडणूक एका पदासाठी नाही, तर जनतेच्या विश्वासासाठी आहे. त्यांच्या कामाच्या आणि जनसंपर्काच्या प्रामाणिक प्रयत्नांमुळे पुन्हा आलेत जनतेच्या दरवाजावर, प्रेम, आशीर्वाद आणि मतांच्या रूपाने तुमच्या विश्वासाची विनंती घेऊन. कारण जनतेच्या हाकेला जो धावत येतो तोच
खरा लोकनेता असतो आणि हा नेता म्हणजे योगेश विक्रम गर्दे, लोकशाही धडक मोर्चा, मालेगाव तालुका अध्यक्ष. सादरकर्ता संभाजी पगार, लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया. जनतेचा आवाज जनतेसाठी. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लोकशाही माझा एस पी न्यूज इंडियाला नक्कीच सबस्क्राईब करा.